सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 27 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ही कथा पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वीने अर्जुनला औषध गोळ्या दिल्या आणि म्हणाली, जास्त फोनवर बोलत बसू नको, आराम कर. आणि ती त्याला गुड नाईट म्हणून निघून गेली. पण अर्जुनला वाटत होतं की तिनं इथंच थांबावं, त्याच्याजवळ, आधीसारखं त्याच्या शेजारी झोपावं. पण हे आत्ताच होणार नाही हेही त्याला माहीत होतं, कारण तिला सारखं सारखं तेच आठवायचं. तिचं मन त्याच्याकडे धाव घ्यायचं, पण तो प्रसंग तिला आठवला की ती नाराज व्हायची. हळव्या मनाच्या तन्वीवर तो प्रसंग जणू कोरलेलाच होता आणि ती तो लगेच असं विसरणं शक्य नाही. अर्जुन विचार करत होता की काय करू म्हणजे तिला या प्रसंगाची आठवण येणार नाही. आणि त्याने बराच वेळ विचार केला आणि मग ठरवलं की आता बेडरूमचा पूर्ण लुकच चेंज करून टाकायचा, म्हणजे तिला ती बेडरूम आठवणारच नाही आणि तो प्रसंगही. म्हणून मग त्यानं अतुलला फोन केला. मघाशी फोन केला तर उचलला नाही आणि आता पुन्हा अर्जुन सरांचा फोन पाहून अतुल मनाशी हसला आणि फोन घेऊन म्हणाला, काय सर, मघाशी मी फोन केला तेव्हा बिझी होता का तुम्ही? तुमचे हात कुठेतरी गुंतले होते की काय, जो फोन घेता आला नाही तुम्हाला? त्याने अर्जुनची चेष्टा केली आणि अर्जुनही हसून लाजायला लागला, कारण तो आता खूप खुश होता आणि कारण तन्वी त्याची हक्काने काळजी करू लागली होती ना. आणि मग तोही म्हणाला, बिझी असतो तर सकाळपर्यंत नसतो रिकामा झालो. आणि मनात म्हणाला, तिच्या मिलनाची इतकी आतुरता लागली आहे की एक काय, अशा कितीतरी रात्री पुरणार नाहीत आम्हाला. आता अर्जुन असं म्हणाला आणि अतुलला त्याच्या कानावर विश्वासच बसेना. एक मिनिट, एक मिनिट सर, हे तुम्ही बोलताय का रे? असं का विचारतोस? नाही नाही थांबा हं, असं म्हणून अतुल त्याच्या बायकोला म्हणाला, मला चिमटा काढ गं. आणि तिनेही त्याला जोरात चिमटा काढला. तसा अतुल मोठ्याने, अगं आई गं, जर हळू काढला असता चिमटा तरी चाललं असतं ना. काढ म्हटलं की लगेच मोठ्यानं काढला. तुला ही संधीच हवी होती बहुतेक मला त्रास द्यायची, असं बायकोला म्हणाला. आणि ती म्हणाली, नाटक बंद करा, हळूच घेतला चिमटा, उगाच मित्रासमोर आव नका आणू. आणि अतुल तिला म्हणाला, चुकलं बाई, मी तुला काम सांगितलं तेच माझं चुकलं, जा आणि झोप आता. आणि तुम्ही केव्हा येणार झोपायला? फोन झाला की लगेच येतो हां. अतुल आता फोनच्या स्पीकरवर हात ठेवून तिच्याशी बोलत होता आणि अर्जुन त्या नवरा बायकोचं हे गोड भांडण संभाषण ऐकून मजा घेत होता. आणि ती म्हणाली, लवकर या, मी जास्त वेळ वाट बघणार नाही तुमची, मला झोप लागली आहे. जणू काय मला एकट्यालाच गरज आहे वाटतं, तुला लागत नाही का माझी गरज? असं त्याला बायकोला म्हणायचं होतं, पण ते तसंच मनात ठेवून गोड आवाजात म्हणाला, ए नको ना झोपू इतक्यात, मी येतो पटकन.
तुमचा फोन काही लवकर संपत नाही आणि मला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यामुळे फक्त 5च मिनटं मी वाट पाहीन, नाहीतर बघाच मी काय करते, असा अतुलला दम देऊन ती बेडरूममध्ये गेली आणि अर्जुन खूप हसायला लागला. किती गोड आहेत दोघे पण, असं मनात म्हणाला. तन्वीसुद्धा अशीच मला मघाशी प्रेमाने रागवत होती, छान वाटत होतं त्याला. आणि आता अतुल आणि त्याच्या बायकोचं बोलणं ऐकून तर त्याला आणखीनच जास्त लवकर तन्वी आणि तो एकरूप होण्याची ओढ लागली होती. कारण त्याला हक्कानं ती जेवायला चल, गोळ्या घे असं म्हणाली होती, पण झोपायला चल असं अजून तन्वी म्हणाली नव्हती. पण तोही दिवस लवकरच येईल असं तो मनाशी म्हणाला. लग्न होऊन आता 20-22 दिवस झाले होते आणि अतुलच्या बोलण्याने तो त्याच्या विचारातून बाहेर आला. हा तर अर्जुन सर, मी काय म्हणत होतो बरं? आयला या बायकोमुळे सगळं गेलं लक्षातनं, नको तिथं मध्ये मध्ये करत असते, असा अतुल डोकं खाजवत म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, ए थांब आता सांगतोच तिला, तू असा म्हणाला म्हणून. आता तर तिला किती गोड बोलत होतास. गोड बोलावं लागतं सर, त्याशिवाय आपलं काम होत नाही. कसलं रे काम? अर्जुन म्हणाला. आता एवढं पण कळत नाही का तुम्हाला? तुमचं पण लग्न झालं आहे ना, असं अतुल थोडा लाजत थोडा हसत म्हणाला. आणि अर्जुन तरीही मुद्दामच म्हणाला, नाही मला माहीत, सांग ना कसलं काम? आणि अतुल म्हणाला, कोथिंबीर निवडायला सांगितली होती ना तिनं, तेच काम मी तिच्याकडून आता करून घेणार आहे. आणि अर्जुन हसायला लागला आणि म्हणाला, काय आता यावेळी कोथिंबीर कोण निवडतं का? मग अतुल म्हणाला, कळतंय ना तुम्हाला ते, मग यावेळी कसलं काम असतं नवरा बायकोला हेही कळलंच असेल की, तरीही मुद्दाम मला विचारत आहात ना? आणि अर्जुन नुसताच हसला, कारण आतापर्यंत तरी तो यावेळी रात्री एकटाच होता, त्याला असं माहीतच नव्हतं. आणि इतक्यात अतुलला आठवलं जे मघाशी तो विसरला होता ते, आणि म्हणाला, हां आठवलं सर, तर मी म्हणत होतो की आज तुम्ही चक्क इतकं रोमॅन्टिक कसं काय बोलताय, म्हणून माझा माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. मी हे सगळं नक्की तुम्हीच बोलत आहात ना? मग काय माझं भूत बोलतंय का? अर्जुन म्हणाला. तसं नाही हो, पण आमच्यासाठी हा धक्काच आहे की तुम्ही इतकं रोमॅन्टिक होताय, नाहीतर चेहरा नेहमी आपला कडक इस्त्री केल्यासारखा, कधी हसतसुद्धा नाही तुम्ही कोणाकडे बघून, मुलींशी तर साधं बोलायचंही नाही. आणि अर्जुनला सुद्धा थोडं थोडं वाटत होतं की तो बदलायला लागला आहे. पूर्वी घरात आणि ऑफिस दोन्हीकडे खूप स्ट्रिक्ट असायचा तो, जरा कोणाकडून चूक झाली की किती रागवायचा, बापरे, सगळा स्टाफ त्याला खूप घाबरायचा. आणि आता तो थोडा कमी चिडत होता, तेही कधी कधी. किरकोळ चुकांवर जमदग्नीसारखा रागवणारा अर्जुन आता त्या चुका लक्षातही ठेवत नव्हता. आणि तो स्वतःच झालेला हा बदल फक्त आणि फक्त तन्वीमुळे, तिच्या सहवासामुळे आहे हे त्याला कळत होतं. आणि अतुल म्हणाला, भविष्यात अजून काय काय बघायला मिळणार आम्हाला काय माहीत. मग अर्जुन म्हणाला, बरं झालं असेल तुझं तर फोन का केला ते सांग, उगाच पाल्हाळ लावून फाजीलपणा करणं बंद कर आणि पटकन झोपायला जा, नाहीतर तुझं काही खरं नाही.
आणि उद्या जर ऑफिसला लेट आलास तर काही खैर नाही तुझी. आणि अतुल रडक्या आवाजात म्हणाला, आता तुम्ही ऐकलं ना, माझी बायको पण असाच दम देत होती ना मला. एकीकडून बायको आणि दुसरीकडून बॉस, मधल्यामध्ये मी बिचारा सापडलो. आता काय काम होतं बोल पटकन, का फोन केलास? आणि अतुल खुश होत म्हणाला, तुम्ही सांगितलेलं काम मी केलं आहे, हेच सांगायला फोन केला होता. म्हणजे तू पिसाळलेला धूमकेतू म्हणजे काय हे शोधलंस? काय आहे त्या शब्दाचा अर्थ सांग पटकन. अर्जुन खूप आनंदात म्हणाला. आणि अतुल म्हणाला, काय सर, किती खुश होत आहात तुम्ही आणि किती उतावीळ झाला आहात या पिसाळलेल्या धूमकेतूसाठी. यावेळी नवीन लग्न झालेलं असताना हनीमूनचं ठिकाण कोणतं आहे हे जाणून घ्यायला तुम्ही उत्सुक नाही, तितके या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायला उत्सुक आहात. आणि अर्जुन हसू दाबत म्हणाला, ते जाऊ दे रे, पण तू तेच काम केलंस ना? अतुल म्हणाला, नाही हो सर, तुम्ही मला काल कुणाल नावाच्या माणसाची इन्फॉर्मेशन मिळवायला सांगितली होती की नाही, ते काम झालं असं म्हणायचं होतं मला. हो का, बरं, असं म्हणून अर्जुन थोडा गंभीर झाला आणि म्हणाला, ठीक आहे, मला सेंड कर ती माहिती, बघतो मी. आणि अतुल म्हणाला, पण सर कोण आहे हा कुणाल आणि त्याची माहिती घेऊन तुम्ही काय करणार आहात? ते तुला आत्ताच नाही सांगणार मी, नंतर सांगतो, असं अर्जुन म्हणाला. त्याचा मघाशी तो हसरा मिश्किल चेहरा कुणालचं नाव निघताच गंभीर झाला होता. आणि तो अतुलला म्हणाला, छान काम केलंस हा तू. पण सर अशी कितीही कामं सांगा तुम्ही, वाटल्यास हिमालयातून बर्फ आणतो तुमच्यासाठी, तेही राजस्थानच्या वाळवंटातून आणि न वितळता. पण सर तो पिसाळलेला धूमकेतू कुठं सापडेना हो. तू प्रयत्न करत राहा, नक्की सापडेल. कदाचित हिमालयात जाशील ना माझ्यासाठी बर्फ आणायला, तिथं सापडेल तुला तो, असं म्हणून अर्जुन हसायला लागला. सापडायला आधी तो कसा होता ते तरी समजलं पाहिजे ना. ते भूत होतं की पिशाच, माणूस आहे का प्राणी का एखादं जनावर. अतुल असं बोलत होता आणि अर्जुन मनात म्हणाला, मी आणि पिशाच, असं म्हणून त्यानं तोंड वाकडं करून अतुलला ओरडत म्हणाला, काहीही काय बोलतोस रे? काही बोलण्या अगोदर पुरावा आण असं सांगितलं आहे ना मी तुला. चल ठेव फोन आता आणि झोप. झोपतोय कसला, 5 मिनटं सांगितली होती बायकोनं, 15 मिनटं झाली बोलतोय तुमच्याशी. आता तिचे पाय चेपावे लागतील आणि मगच झोपावं लागेल, नाहीतर 4 दिवस कडकडीत उपवास, असं म्हणून अतुलने गुड नाईट सर पेंगत पेंगत म्हटलं आणि फोन ठेवून दिला. आणि अर्जुन खूप हसत होता. मग तोही तन्वीच्या जागेकडे तोंड फिरवून उशी छातीला धरून झोपला. तिनं एखादी वस्तू पण ठेवली नव्हती कपाटात जी घेऊन तो झोपू शकेल. मग त्याला आठवलं तो सरप्राईज गाऊन तिनं घातला नसला तरी तिच्यासाठीच होता तो. मग त्यानं कपाट उघडून पाहिलं तर तो गाऊन वरच होता आणि मनाशी म्हणाला, हा वरच आहे, सहजच दिसेल असा. तन्वी माझे कपडे काढताना तिनं नक्कीच पाहिला असेल. शी, काय विचार करत असेल ती माझ्याबद्दल. आणि तो लाजला आणि तो मिठीत गाऊन घेऊन झोपला.
जसा की तन्वीलाच मिठीत घेऊन झोपला आहे असं वाटत होतं त्याला. आणि सकाळ झाली. तो उठला का हे पाहण्यासाठी तन्वी आली तर तो तिला त्या गाऊनला मिठीत घेऊन झोपलेला दिसला आणि तिच्या अंगावर शहाराच आला. ती लाजली, स्वतःशीच गालात हसली आणि परत गेली. मग थोड्या वेळाने तो उठला. आज त्याला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं हाताचं प्लास्टर काढायला. त्याने अतुलला फोन केला होता, तोही सोबतच येणार होता आणि दोघेही हॉस्पिटलमध्ये आले. आणि योगायोग असा होता की आज अर्जुन आणि कुणाल समोरासमोर आले. अर्जुन हॉस्पिटलमध्ये जात होता आणि कुणाल त्याचं प्लास्टर काढून बाहेर येत होता. दोघांचीही नजरानजर झाली. अर्जुन फार रागाने लालबुंद होऊन त्याच्याकडे बघत होता आणि कुणाल मात्र स्मित हास्य करून मोकळ्या झालेल्या उजव्या हाताला गोल फिरवत होता. कुणालला असा हसताना पाहून अर्जुनला वाटलं की तो मलाच हसत आहे आणि त्याला जास्तच राग आला त्याचा. अतुलने पाठवलेली कुणालची माहिती त्यानं अजून वाचलीच नव्हती. अर्जुनच्या हाताचं प्लास्टर काढलं आणि डॉक्टरांनी त्याला जड वस्तू काहीही उचलू नका असं सांगितलं. आणि अर्जुन गाडीत बसून अतुलला म्हणाला, माझं हे काम आहे. काय सर? आणि अर्जुन म्हणाला, मी काय सांगतो ते ऐक. मला माझ्या बेडरूमचा लुक पूर्णपणे चेंज करायचा आहे. त्यासाठी जी काही अरेंजमेंट करायची असेल ती तू कर आणि एका दिवसात मला पूर्ण बेडरूम चेंज करून हवी आहे. आणि आता अतुल खूपच हसायला लागला. काय काय चाललंय अर्जुन सरांचं काय माहीत असं तो मनात म्हणाला. खरंच यांना एखादं भूतभीत लागलं नाही ना? आणि मग तोच म्हणाला, लागलं तर आहेच भूत तन्वी नावाचं आणि ते आता काही केल्या उतरणार नाही. आणि तो अर्जुनला म्हणाला, पण मी काय म्हणतो सर, तुम्ही हे अचानक बेडरूमचा लुक चेंज करायचं कसं काय ठरवलं? म्हणजे आतापर्यंत तरी तुम्हाला काही हरकत नव्हती ना त्या लुकची, मग असं सडनली कसं काय वाटलं? आणि आत्ताचा जो लुक आहे तो किती छान आहे, खूप सुंदर, किती सुंदर दिसते ती रूम, पडदे तर किती मुलायम आहेत, मला तर फार आवडते तुमची बेडरूम. आणि अर्जुन म्हणाला, आता तू एक काम कर ना मग, तूच ये रात्री झोपायला माझ्यासोबत माझ्या बेडरूममध्ये, म्हणजे तुला आणखीन छान वाटेल, येतोस का? अतुल म्हणाला, नाही नाही नको बाबा, मी तुमच्या कपाटात तो सेक्सी सरप्राईज गाऊन पाहिला आहे त्या दिवशी, तुमचं लक्षण मला काही ठीक दिसत नाही, आजकाल फारच रोमॅन्टिक मूडमध्ये आहे तुम्ही, रात्री मला तो गाऊन घालायला लावाल आणि माझ्यासोबत शी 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 असं म्हणून अतुल लाजून हसत होता. आणि अर्जुन त्याला बुक्की घालून म्हणाला, म्हणजे तुला कोणी सांगितलं होतं तो गाऊन माझ्या कपाटात बघायला? आता मी कुठं पाहिला, तोच मला दिसला, मग मला बघायला काय तेव्हा? अतुल म्हणाला, पण सर बेडरूमचा लुक चेंज करण्यापेक्षा आता घरच चेंज करा ना आणि घ्या दुसरीकडे एखादं कुठंतरी हिल स्टेशनला घर, छान रोमॅन्टिक वातावरणात, मग बघा किती आवडेल तन्वी मॅडमना. आणि अर्जुन मनात म्हणाला, घेईन रे, ते पण करीन, पण आधी तिला तरी माझी होऊ दे, मग बघ.
ती बोटानं दाखवेल ते आणि ती म्हणेल ते घर घेईन मी तिच्यासाठी, अगदी चंद्रावर सुद्धा, फक्त तिच्यासाठी. असं म्हणून अर्जुनने गाडी ऑफिसला घ्यायला सांगितली. त्यानं ऑफिसमध्ये एंट्री केली आणि सगळे त्याला गुड आफ्टरनून सर असं म्हणून मान झुकवत अभिवादन करत होते. आणि नेहमी समोरचा माणूस असं good morning sir, good afternoon sir म्हटल्यावर चेहऱ्यावरची रेषही न हलवता तो नाकासमोर बघून कोणाकडेही न बघता फार आविर्भावात तडक निघून जायचा. पण आज तो गुड आफ्टरनून सर म्हटल्यावर स्वतःही प्रत्येकाला गुड आफ्टरनून असं म्हणून हसत होता. आणि प्रत्येकजण तो पुढे निघून गेला की शेजारच्याला म्हणत होता, ए चिमटा काढ मला, मी स्वप्नात तर नाही ना? सगळे त्याचा आजचा हा बदल पाहून आश्चर्यचकित झाले होते. नेहमीचे खडूस अकडू अर्जुन सर हे नाहीतच असं त्यांना वाटत होतं. आणि सगळ्यांचे असे चेहरे पाहून अर्जुन मात्र खूप हसत होता त्याच्या केबिनमध्ये बसून. आणि त्याने कडक स्ट्रॉंग कॉफी मागितली. त्याचा पिऊन कॉफी घेऊन आला आणि कॉफी पिऊन अर्जुन त्याला हसत हसत म्हणाला, नाईस कॉफी, thank you. आता त्या पिऊनची पण फ्यूज उडाल्यासारखी अवस्था झाली होती. तो thank you sir, खूप खूप thank you असं म्हणून हसतच बाहेर पडला आणि सगळे त्याच्याभोवती जमा झाले. आज दिवसभर ज्या त्या त्याच्या तोंडी फक्त अर्जुन सरांचंच नाव होतं. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय असं वाटू लागलं होतं सगळ्यांना. अर्जुनने कॉफी घेतली आणि कामाला लागला आणि त्यानं मध्ये साठवून मोबाईलमधील कुणालची माहिती वाचायला सुरुवात केली. कुणाल नुकताच अमेरिकेहून भारतात आला होता, त्यामुळे त्याच्याबद्दल कोणाला जास्त माहिती नव्हती आणि त्याचे कोणी मित्र नातेवाईकही नव्हते. फक्त त्याच्या घराचा पत्ता मिळाला होता आणि अर्जुन तो माहिती वाचून नाराज झाला. इतक्या माहितीने काय होणार म्हणून तो अतुलला म्हणाला, अरे आणखीन माहिती काढ ना, म्हणजे त्याचं लग्न झालं आहे का, त्याची प्रेयसी कोण आहे, त्याच्या गर्लफ्रेंडविषयी, त्याच्या खाजगी आयुष्याविषयी जरा माहिती काढ. आणि आता अतुलला जरा शंका आली. काहीही ओळख पाळख नसताना अर्जुन सर कुणालच्या खाजगी आयुष्याविषयी जाणून घेण्यात का एवढा रस दाखवत आहेत त्याला समजत नव्हतं. अतुलच्या माहितीप्रमाणे कुणालला अर्जुन ओळखत नाही आणि आज हॉस्पिटलमध्ये त्याला पाहून अर्जुन खूप चिडला होता. आणि आता दुपार झाली होती, त्याचं जेवण आणि औषधाची वेळ झाली होती हे तो विसरूनच गेला होता. आणि त्याचा फोन वाजला. स्वीट वाईफ. खरंच आता ती त्याला स्वीट वाटत होती आणि त्याने फोन घेतला. तन्वी म्हणाली, अजून हॉस्पिटलमध्येच आहेस का तू? किती उशीर लावलाय? दुपारची जेवणाची आणि औषधाची वेळ झाली आहे. आणि तिचं ते काळजीचं बोलणं ऐकून तो पुन्हा खुश झाला. पण त्याने तिला नाही सांगितलं की ऑफिसला आलो आहे ते, कारण ती ओरडेल अशी त्याला भीती वाटत होती. आज पहिल्यांदाच त्याला अशी भीती वाटत होती कोणाची तरी. याआधी तर सगळेजण त्यालाच घाबरत होते. आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, आलोच अर्ध्या तासात, असा म्हणून तो पटकन उठला आणि ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली.
आणि आता ड्रायव्हर गाडी चालवत होता म्हणून तो बरोबर अर्ध्या तासात घरी आला. तिने त्याला जेवण वाढलं आणि म्हणाली, जेव. पण तो जेवेच ना. का आता काय झालं, खा ना पटकन, आधीच खूप उशीर झाला आहे. पण त्याला आता तिच्या हाताने खायची सवय लागली होती ना, म्हणून तो खात नव्हता. पण तन्वीला मात्र वाटत होतं आता त्याचा हात बरा झाला आहे, मग त्यानं त्याच्या हाताने खावं. आणि ती त्याला म्हणाली, आता काढलंय ना तुझं प्लास्टर, मग खा की तुझ्या हाताने. आणि अर्जुन म्हणाला, डॉक्टरांनी सांगितलं आहे की जड वस्तू उचलू नका म्हणून. असंही इतके दिवस वापरत नसल्यामुळे या उजव्या हाताला सवय पण राहिली नाही कामाची. आणि तरीही ती म्हणाली, आता तू प्रयत्न तरी कर, जमेल तुला, काही नाही होणार. आणि नाराज होत तो मनात म्हणाला, उगाच काढलं हे प्लास्टर, छान वाटत होतं तिच्या हातून खाताना, पण आता हात बरा झाला आहे म्हटल्यावर ती भरवणार नाही. काय करू, पुन्हा एकदा हात मोडून घ्यावा का, असंही त्याच्या मनात आलं. पण पुन्हा स्वतःच म्हणाला, असा हात मोडला की पुन्हा बरा होणारच की, मग तेवढ्यापुरतंच ती भरवेल आणि तेवढ्यापुरतं समाधान होईल. त्यापेक्षा तिलाच कायमची माझ्या प्रेमाने बंदी बनवून टाकतो, मग आयुष्यभर तिच्याच हातानं खात राहील. असं म्हणून त्यानं एक घास उचलला आणि आई गं कळ आली असं म्हणून घास खाली टाकला. तशी ती कळवळली, का काय झालं असं काळजीने म्हणाली. म्हणालो ना मी नाही जमत मला, आता कसा खाऊ मी, उपाशी राहणार बहुतेक, असं म्हणून तिच्याकडे पाहू लागला. आणि ती मनात म्हणाली, जेवणाचा घास कुठं जड असतो इतका, हा ना मुद्दाम करतोय मला त्रास द्यायला, नुसता आगाव आहे, पिसाळलेला धूमकेतू कुठला. आणि ती पुन्हा त्याला जेवण भरवत होती आणि तो मनातल्या मनात हसत होता.